विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संचामधील एकविसावा जे शैक्षणिक साहित्य आहे आकृतीबंध, गणित विषयाशी संबंधित साहित्य आहे, हे साहित्य आपण आज पाहणार आहोत. चला उघडा एक जण त्यातलं साहित्य. हा, वेगवेगळे आकार आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला आकृतीबंध तयार करायचे आहे. बघा, दिसू द्या मला काय ते.
मला कसली
सार्थक काय बनवतोय? सार्थक काय बनवतोय?
एक दिना पटकन दिना नाही ना मला
हा शिवानी, बनवायचंय ते हातामध्ये नाही ठेवायचं. दाखव. साई
मॅडम
काय बनवलं? साई तू
माझं
चौकोन बनवलं ना? काय आहे तर चौकोन. तेजस्विनी काय बनवलंय?
चौरस चौरस
काय ते? त्रिकोण आकार आहे, तर त्रिकोणाचा घनाकृती आहे. अवनी काय काय बनवलंय बघू द्या मला काय काय बनवलंय ते. इथे एक आकृती बंध तयार झालेला आहे. काय आहे आकृती बंध बघा. सुरुवातीला आहे त्रिकोण, त्रिकोण झाल्यानंतर चौकोन आहे किंवा चौरस आहे, पुन्हा त्रिकोण आहे आणि पुन्हा चौकोन आहे.
चौकोन चौकोन चौकोन
आता चौकोनाच्या पुढे पुन्हा काय येईल? मग आकृती बंध पुढे काढायचा असेल तर हा ठेवा मग तिथे त्रिकोण, दोन आहे, पुढे त्रिकोण येईल, पण हा त्रिकोण थोडा वेगळा आहे की नाही?
त्रिकोण
दुसरा त्रिकोण. हा, आता हा त्रिकोण झाल्यावर पुन्हा काय येईल मग आकृतीबंधामध्ये?
चौकोन
चौकोन येईल. असे आकृतीबंध आपण अजून बनवू शकतो. बघा इथे अजून एक आकृतीबंध बनलाय. सुरुवातीला काय आहे? एक नंबरला चौकोन आहे, नंतरचा आकार पंचकोन, पंचकोन झाल्यावर पुन्हा काय आहे?
चौकोन चौकोन पंचकोन चौकोन चौ पंचकोन
चौकोन, पुन्हा परत आणि पुन्हा पंचकोन. आता पुन्हा पुढे जर वाढवायचं असेल तर काय ठेवावं लागेल?
चौकोन.
चौकोन, बरोबर. असे आकार आपण याच्यापासून बनवू शकतो. इथे एक रांगोळी आहे, इथे एक आहे. कार्तिक काय बनवलंय?
चौकोन
पंचकोन आणि त्रिकोणापासून एक वेगळा आकार बनवलाय. हा, दाखव फिरून.
येतं पण चांगलं नाही थोडं.
वा, छान. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.